बातमी सूरज चव्हाण यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात आहे. अहो फडणवीस, धस यांना आवरा, धस महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकतायत. सूरज चव्हाण यांनी सुरेश धस यांच्यावरती टीका केलेली आहे. सुरेश धस यांनी Ajit Pawar यांच्या संदर्भात काय वक्तव्य केलं होतं ऐकूयात.
सौ चुहे खा के बिल्ली हज को चली म्हणतात ना, तसा काहीसा प्रकार. काल परवा हे आकाचे आका आले, म्हणले जे जे दोषी असते त्यांना फाशी द्या. म्हणून आधी नीट वागायचं कोणी सांगायचं होतं. आणि अजित दादा, क्या हुआ तेरा तेरा वादा, अजित दादा तेरा वादा क्या हुआ रे? काय को इसको अंदर लिया? ये अंदर लेने क्या जैसा नहीं है.
तर यावर सूरज चव्हाण काय म्हणालेत पाहूयात. देशमुख हत्येवरून धस जाणीवपूर्वक राजकारण करतायत. अजित पवारांना क्या हुआ तेरा वादा असा प्रश्न केला होता. दादांना प्रश्न विचारणाऱ्या अण्णाला माझा प्रश्न आहे, आरोपी स्वतःहून आत्मसमर्पण करतायत, मग गृह खातं झोपा काढताय का? निष्पक्ष चौकशी होईल यावर तुमचा विश्वास नाही का? गृह खातं आणि गृहमंत्र्यांवर विश्वास नाही का? तर Ajit Pawar कारवाई करायला गय करणार नाहीत असं सूरज चव्हाण म्हणाले. फडणवीसांना विनंती आहे की धस यांना आवरावं.